नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत फेब्रुवारी 2025 या नवीन वर्षातल्या दुसऱ्या महिन्यातल्या शुभ मुहूर्ताची. परंतु मंडळी, नेहमी सूचना देतो ते अवश्य लक्षात ठेवा, नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं हा विचार मनात असेल तर काढून टाका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी आणि योग्य मार्गदर्शन महत्त्वाचं असतं यश मिळवण्याकरता. कारण यशाला कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो, हे अवश्य लक्षात ठेवा. मग एवढं सगळं आहे तर मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आडामध्ये नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून केलं तर ते येईलच कसं. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहे, परंतु हा सगळा सारासार विचार लक्षात ठेवून. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, त्यामुळे आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मिळतं आणि आपण आमचा एकही व्हिडिओ चुकवू शकत नाही. आणि हा हो मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याच्या आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर 9892156163 हा नंबर मंडळी आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया फेब्रुवारी 2025 या नवीन वर्षातल्या दुसऱ्या महिन्यातील महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त. आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते मुहूर्त, तर गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातील पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे सुद्धा आपण मुहूर्त माहिती करणार आहोत. तर त्यापैकी सर्वप्रथम माहिती करून घेऊया साखरपुडा. साखरपुड्याचे या फेब्रुवारी 2025 महिन्यातले कोणते बरं असणार आहेत मुहूर्त? तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 3, 4, 7, 13, 16, 17, 20, 21 या तारखांना मुहूर्त आहे. तर ज्यांना डोहाळे जेवण घालायचं आहे तर त्यासाठीचे मुहूर्त फक्त 4 आहेत, 4, 10, 11 आणि 16 या फेब्रुवारीतल्या तारखांना.
तर बाळाचं बारसं करण्यासाठीचे या महिन्यातले मुहूर्त आहेत 4, 7, 10, 17 आणि 25 या तारखेला. बाळाचं जावळ काढण्याचा मुहूर्त या महिन्यात असणार आहे 3, 10, 16, 17 आणि 28 या तारखेला. तर ज्यांना आपल्या घरामध्ये, नवीन घरामध्ये गृहप्रवेश करायचा आहे, गणपती पूजन करून, गणेश पूजन करून 3, 7, 10, 15, 17, 21 या तारखा असणार आहेत. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून छानपैकी गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणामुळे जर गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेला आहे, तो अवश्य पहा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार अगदी आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. याचा लाभ मंडळी अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या फेब्रुवारी 2025 महिन्यामध्ये आपल्या नवीन घराची वास्तुशांती करायची, मोठं होम हवन करून वास्तुशांती करून प्रवेश करायचा आहे, तर वास्तुशांतीचे मुहूर्त असणार आहेत 3, 7, 10, 15, 17 आणि 21 या तारखांना. तसेच पायाभरणी आणि भूमिपूजनाचे सुद्धा मुहूर्त या महिन्यात आहेत बरं का. आणि ते मुहूर्त असणार आहेत 1, 5, 12, 13, 14, 20 आणि 24 या तारखांना. बऱ्याच जास्त तारखा आहेत. या दिवशी मंडळी वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण कराल तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्या. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे करू नका, कारण हा विधी फार मोठा असतो, तांत्रिक विधी आहे. तसेच मंडळी आपण सुद्धा वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणी हे शुभ कार्य सुद्धा करू शकता. परंतु या वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन पायाभरणी करायची असेल तर त्या दिवशी मात्र चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका हे नक्षत्र नसावे याची खात्री करून घ्या. तसं अवश्य कॅलेंडरमध्ये पाहून घ्या. तर मंडळी ही होती या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला करायची असेल तर त्यासाठीचे मुहूर्त आपण कसे पाहणार, तर आपल्या चॅनलमध्ये दर महिन्याला जे आपण मासिक राशी भविष्य त्या त्या महिन्याचं प्रकाशित करतो, स्वतंत्र 12 व्हिडिओ करतो, त्याच्यामध्ये प्रत्येक राशीचे मुहूर्त दिलेले असतात, शुभ दिवस, त्याचा विचार करू शकता. शिवाय आपण विवाहाचे मुहूर्त दिलेले नाही आहेत. आता याच्यापेक्षाही काही जास्त माहिती हवी असेल तर आपल्या शहरातील गुरुजी किंवा ब्राह्मणांना विचारू शकता. आता विवाहाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे जे मुहूर्त असतात ते मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार त्यांच्या राशीनुसार काढायचे असतात. ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करायचा नसतो. त्यामुळे ज्यांना आपल्या मुलामुलांच्या मुलींच्या विवाहाचा मुहूर्त काढायचा आहे, अभ्यास करायचा आहे, त्यांनी आमच्या कार्यालयाची व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधावा, माहिती घ्यावी आणि ती मुहूर्ताची माहिती आम्ही तुम्हाला देतो. अर्थातच हे मार्गदर्शन सशुल्क असतं, कारण त्याच्यामध्ये अचूक आणि बारकाईने मार्गदर्शन केलं जातं, तारखा आणि वेळेसकट.
मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामधली काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची राहील याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. या व्हिडिओंची लिंकसुद्धा आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आमचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमीच काही महत्त्वाचे व्हिडिओ जे नेहमी पाहिले जातात आणि सतत आपल्याला उपयोगी पडतात दिलेले आहे. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगात धैर्याने तोंड द्यायला मदत करते. लक्ष्मी उपासना जी आहे ते आपल्या कार्यातली संपन्नता वाढवते, लक्ष्मी स्थिर करते. तर दत्त उपासना ही जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करते आणि म्हणूनच आपण ती करत असतो. असेच विविध स्तोत्र आणि मंत्र यांची सामूहिक साधना उपासना माहिती करण्यासाठी आणि करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी या ठिकाणी फेब्रुवारी 21, 22, 23 शुक्रवार, शनिवार, रविवार या नवीन वर्षाच्या अनुषंगाने धार्मिक कार्याचं आपण आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्यावी किंवा प्रत्यक्ष फोन करून माहिती घ्यावी. अर्थात प्रत्यक्ष फोन करणार असाल तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत आपण फोन करू शकता. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9892156163. तर मंडळी, आजच्या ह्या विषयाची माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर आपण नेहमीच अभिमंत्रित आणि सिद्ध करत असतो विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध प्रकारची यंत्र. आपल्याला सुद्धा ही यंत्र किंवा रुद्राक्ष मागवायची असतील तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर आपली त्याबद्दलची ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, आपला संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये संचारित होणारी शुभ ऊर्जा ही अजून चांगल्या प्रकारे फलदायी व्हावी म्हणून आपण तयार केलेलं जे धूपदीप पात्र आहे ते सुद्धा आपण अवश्य ऑर्डर करू शकता. त्याची माहिती अर्थातच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण घेऊ शकता. पुन्हा एकदा मंडळी आठवण करून देतो, ते म्हणजे नृसिंहवाडी 21, 22, 23 शुक्रवार, शनिवार, रविवार फेब्रुवारी महिन्यामध्ये जे धार्मिक कार्याचं आयोजन केलेलं आहे त्याची अवश्य माहिती घ्या आणि आपल्याला यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपली नावनोंदणी करा. तर मंडळी, असा हा फेब्रुवारी महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. तसेच मंडळी, 2025 हे नवीन वर्ष आपल्या 12 राशींसाठी कसं असणार आहे याविषयीचे आपण स्वतंत्र 12 व्हिडिओ केलेले आहेत आणि अगदी विस्तृत पद्धतीने त्याच्यामध्ये प्रत्येक ग्रहाच्या गोचर भ्रमणाचे वार्षिक फलादेशाचं संकलन केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा व्हिडिओ अवश्य पाहायला विसरू नका आपल्या चॅनलवर. दर महिन्याला आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य, राशीफळ हे प्रत्येक 12 राशींसाठी स्वतंत्रपणे प्रकाशित करत असतोच, ते सुद्धा पाहायला विसरू नका. तर असा हा आपला संपर्क छानपैकी वाढवूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन विषयासाठी पुन्हा नवीन वेळेमध्ये. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.